नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. भडगाव खोंडे गावात इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचाराला दणक्यात सुरुवात. महायुतीचे उमेदवार सुनीलजी तटकरे यांना बहुमतानं विजयी करण्यासाठी खेडमध्ये प्रचाराला वेग. खुल्या राज्यस्तरीय तायक्वांदो स्पर्धेत रोटरी स्कूलची 3 सुवर्ण, 3 कांस्य आणि 3 रौप्य पदकांची कमाई. उपअभियंता आणि शाखा अभियंता यांची देखील चौकशी करण्याची मागणी. उबाठा गटाचे कार्यकर्ते आक्रमक. सविस्तर वृत्त. खेड शहराजवळील भडगाव खोंडे गावात इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचाराला दणक्यात सुरुवात झाली. भडगाव उसरेवाडी नक्षेवाडीतील श्रीकृष्ण मंदिरात गंगाराम उर्फ आप्पा उसरे, तर भडगाव शेवरवाडीतील श्री विठ्ठल रखुमाई मंदिरात प्रभाकर काटकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून आणि गाऱ्हाणं घालून प्रचाराला सुरुवात करण्यात आली. यावेळी संपूर्ण भडगावात मशाल हाती घेऊन प्रचार फेरी काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येनं मतदार पुरुष आणि महिला वर्ग उपस्थित होता. भडगाव खोंडे हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मात्र शिवसेनेचे दोन गट निर्माण झाल्याने बहुतांशी शिवसैनिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला. शिवसेनेचं धनुष्यबाण गायब झालं असलं तरी उद्धव बाळासाहेब ठाकरे हीच खरी शिवसेना आहे असं मानून उद्धव सेनेतच राहण्याचा निर्णय अनेकांनी घेतला. त्यामुळे पक्षाचे अधिकृत उमेदवार तसेच निष्कलंक आणि स्वच्छ चारित्र्याचे असलेले समाजबांधव उमेदवार अनंत गीते यांना निवडून आणण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला आणि मशाल पेटवून समाज बांधवांची ताकद आणि मूळ शिवसेनेची ताकद दाखवून द्यायची असा निर्धार करण्यात आला. दरम्यान संपूर्ण भडगावात प्रचार फेरी काढून घरोघरी प्रचार करण्यास सुरुवात झाली. आज संध्याकाळपर्यंत खोंडे गावातही प्रचार पूर्ण होईल असं सांगण्यात आलंय. 32 रायगड लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सुनीलजी तटकरे यांना बहुमतानं विजयी करण्यासाठी खेड येथील दापोली नाका, एकविरा नगर सरकारी दवाखाना, सहजीवन हायस्कूल, भुवडवाडी या ठिकाणी प्रचार फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रचार फेरीमध्ये शहर प्रमुख कुंदन सातपुते, दीपक नलावडे, तुषार सापटे, सतीश चिकणे, सौरभ पदुमले, गुड्डू पदुमले, प्रतीक पदुमले, रोहित मोरे, संजय सनगरे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महायुतीचे उमेदवार सन्मान्य सुनील तटकरे यांच्या प्रचारार्थ आज आम्ही कुंभारवाडा एरिया परिसरातले सर्व मनसैनिक, शिवसैनिक, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आम्ही सर्व एकत्र येऊन महायुतीचे जेवढे घटक पक्ष आहेत ते सगळे कार्यकर्ते एकत्र येऊन आम्ही आज हा प्रचार करतोय. आणि आज हा दौरा म्हणजे क्षेत्र कुंभारवाडा जो एरिया सगळा परिसर, सज्जन शाळेच्या मागचा बाजू आणि चैतन्य मारुती मंदिरचा परिसर, ह्या सरकारी दवाखान्याच्या इकडचा भाग, इथे आम्ही लोकांच्या घराघरापर्यंत जातो आणि आपल्या पक्षाचे उमेदवार श्री सुनील तटकरे यांच्या 2 नंबर या बटन दाबून त्यांचं घड्याळ ह्या शिक्का मारून त्यांना बहुमताने विजय करण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते प्रयत्नशील आहोत. धन्यवाद.
32 रायगड लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सुनीलजी तटकरे यांना बहुमतानं विजयी करण्यासाठी खेड येथील प्रभाग क्रमांक 6 मधील गुजराळी, कोष्टीआळी आणि कुंभाराळी येथे प्रचार फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शहर प्रमुख कुंदन सातपुते, उपशहर प्रमुख स्वप्नील सैतवडेकर, माजी नगरसेवक राजेश बुटाला, मिनार चिखले, पराग चिखले, कौशल जाडकर, गजानन वणकर, युवा शहर प्रमुख सिद्धेश खेडेकर, माजी नगरसेविका सीमा वणकर, महिला आघाडी शहर संघटिका माधवी बुटाला, अश्विनी वडके, नूतन सावंत, अरुणा पाटणे, मनीषा कानडे, रोशनी बाविस्कर, संगीता गोवळकर, प्रेमल चिखले यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
32 रायगड लोकसभा मतदारसंघाची लोकसभेची निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आज पोचलेली आहे. गेले महिनाभर या प्रचाराची रणधुमाळी चालू आहे आणि शेवटच्या टप्प्यामध्ये आज शहरामध्ये प्रचार रॅली आपण या प्रचार चालू आहे. लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद हा महायुतीचे उमेदवार सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांना चांगल्या प्रकारे आहे. आमचे कोकणचे भाग्यविधाते सन्माननीय शिवसेना नेते रामदासभाई कदम, त्याचप्रमाणे दापोली मंडणगड विधानसभेचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय योगेशदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या आदेशाने संपूर्ण मतदारसंघामध्ये चांगलं वातावरण आणि त्यांनी आजपर्यंत आणलेली विकासाची गंगा याला चांगला प्रतिसाद येथील नागरिक आपल्याला देत आहेत आणि नक्कीच या ठिकाणी लोकसभेवरती सुनीलजी तटकरे यांना भरघोस मतदान होणार आहे. या निमित्ताने या प्रचार रॅलीच्या अनुषंगाने आम्ही आपणा सर्वांना विनंती करतोय की येत्या 7 मेला आपलं अमूल्य मत हे 2 नंबरच्या निशाणीसमोर, घड्याळ या निशाणीसमोरील बटन दाबून आपण सुनीलजी तटकरे यांना बहुमताने विजयी करा, एवढंच आपल्याला या ठिकाणी आवाहन करतो.
दिनांक 29 एप्रिल ते 1 मे 2024 रोजी रॉयल हॉल MIDC Ratnagiri येथे खुल्या राज्यस्तरीय तायक्वांदो स्पर्धा संपन्न झाल्या. यामध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या खेळाडूंनी यशस्वी खेचून आणली. यामध्ये PV special गटामध्ये स्वस्तिका खरवते हिने रौप्य पदक, अनुज सुर्वे यानं कांस्य पदक, कॅडेट गटामध्ये ईश्वरी गोरे हिने सुवर्ण पदक, आयुष जाधव याने सुवर्ण पदक, स्वरा चव्हाण हिनं रौप्य पदक आणि ईशांत व्यास यानं कांस्य पदक, तसेच ज्युनियर गटामध्ये विधी गोरे हिने सुवर्ण पदक, रुद्र शिगवण यानं रौप्य पदक आणि जेनिसन नाडर याने कांस्य पदक पटकावून इतर राज्यातील खेळाडूंवर मात करत रोटरी स्कूलचं नाव रोशन केलं. या खेळाडूंनी प्राप्त केलेल्या यशामुळे त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. या खेळाडूंना क्रीडा शिक्षक आणि तालुका तायक्वांदो प्रशिक्षक कृणाल चव्हाण, अय्याज मुरुडकर यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. श्री देवी पाथरजाई मंदिरचे मानकरी, ज्ञानदीप शिक्षण संस्थेचे विश्वस्त आणि रूपा मेडिकलचे मालक श्री सुधाकर नारायण पाटणे उर्फ आप्पा पाटणे यांचं वृद्धापकाळानं दुःखद निधन झालं. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो. दीप परिवारातर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महाडचे माजी नगराध्यक्ष संदीप जाधव आणि महाड माजी विरोधी पक्षनेते चेतन उर्फ बंटी पोटफोडे यांनी या झालेल्या प्रकाराबाबत गंभीर आक्षेप घेतले आहेत. याबाबत हेलिकॉप्टरची उतरण्याची जागा आणि त्या ठिकाणी एच मार्किंग नसणं ही गंभीर घटना असून हेलिकॉप्टर लँडिंग होण्याबाबतची सर्व तयारी सार्वजनिक बांधकाम विभागानं करायची असते. यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता महेश नामदे यांना तात्काळ निलंबित करावं, तसेच या प्रकरणी संबंधित उपअभियंता आणि शाखा अभियंता यांची देखील चौकशी करण्याची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महाडचे माजी नगराध्यक्ष संदीप जाधव, माजी विरोधी पक्षनेते चेतन उर्फ बंटी पोटफोडे आणि उबाठा गटाचे कार्यकर्ते यांनी केली आहे.
शिवसेनेच्या उपनेत्या सन्माननीय सुषमाताई अंधारे या महाडवरून बारामतीकडे जाण्यासाठी आज हेलिकॉप्टर त्यांना न्यायला आलं होतं, परंतु या चिचकर ग्राउंडवर ज्या वेळेला लँडिंग होत होतं त्यावेळेला शासनाचा एकही प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित नव्हता. ना आपल्या फायर फायटरची कुठलीही व्यवस्था नव्हती, ना वैद्यकीय व्यवस्था नव्हती, ॲम्ब्युलन्स नव्हती, कुठलेही जबाबदार अधिकारी या ठिकाणी नव्हते. हे आत्ता BNCचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी हे 1.5 तासानंतर या ठिकाणी पोहोचलेले आहेत. वैद्यकीय सुविधा देखील आत्ता पोचलेली आहे. याला काय म्हणायचं? या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आणि या घटनेची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि जे अधिकारी या ठिकाणी या घटनेला जबाबदार असतील किंवा निष्काळजीपणे ज्या अधिकाऱ्यांचा असेल त्या अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करा, अशा प्रकारची मागणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे या ठिकाणी करतोय.
लोटे विभागातील खोपी येथे कार्यरत महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचे वरिष्ठ तंत्रज्ञ अरविंद राजाराम कोटकर यांना त्यांच्या कार्यक्षेत्रातील विद्युत वाहिन्यांची देखभाल करणं, अचानक उद्भवणाऱ्या तांत्रिक स्वरूपाच्या समस्येचं तातडीनं निराकरण करणं, त्याचप्रमाणे विद्युत पुरवठा सुरळीत ठेवणं आणि ग्राहकांना उत्कृष्ट सेवा देणं यासाठी कार्यतत्परता, कर्तव्य दक्षता, निष्ठा आणि समर्पित वृत्ती या गुणांचा गौरव करून 1 मे या कामगार दिनाचं औचित्य साधून सन 2023-24 करता उत्कृष्ट तारमार्ग कर्मचारी म्हणून सन्मानित करण्यात आलं असल्याची माहिती दीप केबलचे केबल ऑपरेटर उदय देवळेकर यांनी दिली आहे. आजच्या घडीला कला आपल्या अंगी असणं खूप गरजेचं आहे आणि त्यातच चित्रकला ही तर अगदीच गरजेची आहे. त्यामुळे सायन्स, इंजिनियर, आर्किटेक्चर आणि अगदी चित्रकार यांच्यासाठी चित्रकार विनय माळी यांचं मार्गदर्शन मार्गदर्शक ठरणार आहे. चित्रकार विनय माळी हे एक महिन्याच्या सुट्टीतील म्हणजे 6 मे ते 5 जून 2024 पर्यंत चित्रकला वर्ग भरवणार आहेत. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज चौक शिवमंदिर शेजारील खेड येथील त्यांच्या निवासस्थानी हे सुट्टीतील चित्रकला वर्ग भरवले जाणार असून याचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे. श्री स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथी 2024 सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. सोमवारी 6 मे रोजी सकाळी श्री गणेश पूजन, दुग्धाभिषेक, आरती करत संपूर्ण धार्मिक विधींना सुरुवात होईल. तसेच दिवसभरात शास्त्रीय संगीत, महाप्रसाद, अल्पोपहार, भजन, श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती आणि संध्याकाळी 9 ते 11 या वेळेत परमपूज्य सद्गुरू दादा महाराज मोरे माऊली यांचं सुश्राव्य कीर्तन संपन्न होईल. तरी भाविकांनी कशेडी बंगला येथे श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथी निमित्तानं आपली हजेरी दर्शवावी आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन विश्वस्त श्री स्वामी समर्थ उपासक मंडळ दादर यांच्यातर्फे करण्यात आलं आहे. 12वी पास विद्यार्थी आणि विद्यार्थिनींसाठी सुवर्ण संधी आहे. महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त Indian Nursing Council, Maharashtra Nursing Council, Maharashtra राज्य शुश्रूषा आणि परावैद्यक शिक्षण मंडळ मुंबई यांच्यातर्फे आता SM Foundation Education and Charitable Trust संचलित Sanjayrao Vasantrao Kadam College of Nursing and Research सेंटरमध्ये प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. NM nursing course 2 वर्ष आणि GNM nursing course 3 वर्ष यासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असल्याने आजच आपला प्रवेश निश्चित करा. शिवाय मागासवर्गीय विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना म्हणजेच SSC म्हणजे SC ST या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपची व्यवस्था देखील असणार आहे. प्रवेश मर्यादित आहेत. वसतिगृहाची सोय उपलब्ध आहे. ग्रंथालयाची सोय देखील आहे. नामांकित हॉस्पिटलमध्ये सर्व प्रात्यक्षिक अनुभव आणि 100% रोजगाराची हमी कॉलेज देत असल्यामुळे आपल्या खेड तालुक्यातील दापोली भैरवली फाटाजवळ असलेल्या SM Foundation Education Charitable Trust संचलित Sanjayrao Vasantrao Kadam College of Nursing and सेंटरमध्ये आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आपल्या भविष्यातील वाटचालीमध्ये सुवर्ण वाटचाल सुरू करा असं आवाहन करण्यात आलं आहे. शैक्षणिक वर्ष 2024-25 साठी LP English school प्राथमिक विभागातील प्रवेश प्रक्रिया आता सुरू करण्यात आली आहे. ज्युनियर KG पासून इयत्ता पहिली ते चौथीसाठी प्रवेश सुरू करण्यात आले आहेत. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला आकार देणारी वाटिका म्हणजे LP English school प्राथमिक विभाग खेड. व्यापारी धर्मदाय एज्युकेशन सोसायटी संचलित LP English school प्राथमिक विभाग खेड या शाळेची वैशिष्ट्य म्हणजे नर्सरीपासून मातृभाषेबरोबरच इंग्रजी आणि ॲबॅकस विषय ज्ञानास प्राधान्य दिलं जातं. विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव, इंग्लिश स्पीकिंग आणि फोनिक्स, अनुभवी शिक्षक वर्ग आणि बाह्य परीक्षेची तयारी देखील करून घेतली जाते. यासोबतच हसत खेळत प्रात्यक्षिकातून आनंददायी शिक्षण, खेळण्यासाठी स्वतंत्र दालन, प्राथमिक शिक्षणाचा पाया मजबूत करण्यासाठी कटिबद्ध अशा विविध वैशिष्ट्यांनी परिपूर्ण असलेल्या प्रशालेमध्ये आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या 7028844571 किंवा 9423263483 या क्रमांकावर संपर्क साधावा. याचबरोबर वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.